M I D C police Thane हद्दीत मागील काही दिवसांपासून होत असलेल्या घरफोडी करणाऱ्या टोळीस रोखण्याकरता पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक M I D C police Thane Pramod Waghmare यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक M I D C police Thane Solapur शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे यांच्यासह पथकातील पोलीस अंमलदार यांना आदेशित केले होते. बातमीदाराकडून बातमी मिळाली होती की कोडाळ शाळेजवळ दोन इसम सोने विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन सदर दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांची नावे बंडू मधुकर पवार वय अठ्ठावीस राहणार ढोक बाभुळगाव तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर, उमेश प्रकाश काळे वय तीस राहणार मलिकपेठ तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर अशी सांगितली. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी Vinayaknagar M I D C Solapur व बोळकोटे नगर M I D C Solapur येथे रात्रीच्या घरफोड्या केल्याचे कबूल केल्याने M I D C police Thane येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ, M I D C police Thane येथील भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस दोन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ मधील गेलेल्या मुद्देमालापैकी सदोतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने हस्तगत करून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी राजकुमार आयुक्त पोलीस सदरची कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप पोमण, वरिष्ठ निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विद्वान खोमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Chandanshive, police head constable Rakesh Patil, Suhas Arjun, Kishor Vangunti, Avinash Gole, police constable Amsiddh Nimbal, Saklen Mukadam, police constable Avyaz Bagalkote यांनी बजावली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.